श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत लेखमाला, लेखक क्रमांक आठ. संपूर्ण चरितामृत, चित्रा नक्षत्र आणि प्रापंचिक समस्या उकल. संसाराचा गाडा व्यवस्थित ओढता येईल एवढे पुरेसे अर्थार्जन, कर्जमुक्ती आणि विवाह संबंधित समस्या या पूर्वापार चालत आलेल्या आहेत. त्या आजच आहेत आणि वैयक्तिक आपल्याच आहेत असेही नाही. फक्त मोठा फरक हा आहे की या आणि सर्वच समस्यांमधून वैधरित्या बाहेर पडता येईल असा राजमार्ग आपल्याकडे आहे, तो म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ आणि त्यांचे संपूर्ण चरितामृत. श्रीपाद श्रीवल्लभ व्यंकटपय्या श्रेष्ठींच्या निमित्ताने आपल्या सर्वांना काय सांगत आहेत ते पहा. अविश्वासू, मूढ आणि पांडित्यजनित अहंकार असलेल्या व्यक्ती प्रत्येक गोष्टीसाठी प्रमाण मागत असतात. माझे चरित्र पारायण केल्याने अभिष्ट सिद्धी प्राप्त होते. पीठिकापुरातील संस्थान संबंधीच्या कुठल्याही सत्कार्यात भाग घेतल्यास जीवनातील अडथळे दूर होतात. माझे जन्म नक्षत्र चित्रा. या नक्षत्रात पीठिकापुरामध्ये माझी श्रद्धापूर्वक अर्चना केल्यास ऋणबाधा नाहीशी होईल. कन्यांना योग्य पती मिळेल. भूत, प्रेत, पिशाच्च या अदृश्य शक्तींच्या बाधा नाहीशा होतील. श्रावण पौर्णिमेला श्री वासवी कन्यका मला राखी बांधते. त्या पुण्य दिवशी पीठिकापुरात माझ्या सानिध्यात असणाऱ्यांचे चित्रगुप्त महापुण्य लिहितो. मी स्वतः त्याचा साक्षी आहे. माझे चरित्र माझ्या लीलाच स्वतः प्रमाण आहे. हा सूर्य आहे हे सांगण्यासाठी दुसरे काय प्रमाण देणार? श्रीपाद लीला इतरांना साध्य नाहीत. श्रीपाद श्रीवल्लभ संपूर्ण चरितामृत अध्याय एकोणीसावा. माझे चरित्र पारायण केल्याने अभिष्ट व पुढे शब्द वापरला आहे सिद्धी प्राप्त होते. माझ्या चित्रा जन्म नक्षत्रात माझी आराधना केल्याने ऋणबाधा नाहीशी होईल. कर्ज व इथे शब्द वापरला आहे ऋणबाधा, म्हणजे कर्ज ही देखील एक बाधा, दोष, बंधन आहे जे एखाद्या बाधेसारखं माणसाला बद्ध करून सोडते. माझ्या चित्रा जन्म नक्षत्रात माझी आराधना केल्याने कन्यांना योग्य पती मिळेल. पती कसा मिळेल तर योग्य. माझ्या चित्रा जन्म नक्षत्रात माझी आराधना केल्याने अदृश्य शक्तींच्या बाधा नाहीशा होतील. राखी पौर्णिमेला पिठापुरात असणाऱ्या भक्तांना महापुण्य लाभते. श्रीपाद लीला इतरांना साध्य नाहीत म्हणजे नक्कल करून काही होणार नाही हा इशारा आहे. श्रीपाद चरित्र व श्रीपाद लीला हेच एक प्रमाण, पुरावा, पुष्टी, स्टँडर्ड आहे.
हे सर्व घरोघरी गावोगावी पोहोचवण्यासाठी सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज आश्रम पिठापूर यांनी व श्रीपाद श्रीवल्लभ संपूर्ण चरितामृत प्रकाशित केले आहे व वितरण करत आहेत. आपणही या वितरणात वाचनात सहभागी व्हा. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.